रामकृष्ण हरी, नमस्कार. वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हे बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपल्या वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलवरनं जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती तसेच काही जीवनामध्ये प्रभावशाली तोडगे आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे जनहित जनकल्याणासाठी घेऊन येत आहे. तरी अजून आपण ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या संत वचनाप्रमाणे आपल्याला सहाय्य करायचं आहे. बघा, मी तुम्हाला आज कफ झाला असेल, छातीमध्ये कफ झाला असेल, खोकला झाला असेल तर छातीमधील कफ आणि खोकल्यावर एकदम जबरदस्त असे एक वनस्पती दाखवणार आहे आणि त्या वनस्पतीची आयुर्वेदिक औषधी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आपल्याला सर्वांना अडुळसा माहीत आहे. बघा, तुम्हाला इथं मी त्याचे काही व्हिडिओ, काही फोटो दाखवत आहे. ही आहे अडुळसा नावाची वनस्पती. तर अडुळसा नावाच्या वनस्पतीचा उपयोग आपल्याला असा करायचा आहे की आपल्याला खोकला येत असेल, सर्दी, खोकला, कफ जर झाला असेल तर अडुळशाचा इतका जबरदस्त आणि प्रभावशाली उपाय आहे. याचे मी तुम्हाला अजून व्हिडिओ घेऊन येणार आहे अडुळशाचे. परंतु बघा, अडुळसाचा पाल्याचा रस आपण जर काढला आणि 50 ml जर आपण रस घेतला तर रसाने सुद्धा खोकला, छातीतील कफ पूर्णपणे राहून जातो, दमासुद्धा त्याने राहतो. कफ, खोकला, दम, आडुळसा. बघा, इथं तुम्हाला फोटो दाखवत आहे. तसेच बघा, इथं तुम्हाला हे बघा, हे आडुळसा आहे आणि तो आडुळसा आपल्याला सफेद फुलावाला पाहिजे. बघा, इथं तुम्हाला हे सफेद फुलं आलेले दिसतात, त्याची पानं असे असतात. तर हा आहे आडुळसा. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आडुळशाच्या पाल्याचा रस काढायचा आहे. रस घेतल्याने तुमचा पूर्णपणे खोकला, कफ राहून जातोय. बघा, त्याचप्रमाणे आडुळशाचा दुसरा उपयोग, आपल्याला रस पेवणार नाही, कारण ही वनस्पती ही खूप कडू आहे, कडू आहे, पण तिचा प्रभावसुद्धा खूप प्रभावशाली आहे. फक्त आडुळसा वनस्पती ही तुम्हाला दाखवली. अशा प्रकारची आडुळसा नावाची ही वनस्पती असते. हिने पूर्णपणे खोकला राहून जातो. लहान बाळाचा खोकलासुद्धा तुम्ही त्याला 10 ml, 20 ml त्याचा रस पाजू शकता खोकल्यासाठी, पूर्णपणे तो खोकला राहून जाईल. त्याचप्रमाणे तसं पेवलं नाही तर ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून आणि याचा काढा करायचा आहे. काढा करून आपण अर्धा कप याचा काढा पिऊ शकता. काढा पेल्याने पूर्णपणे दम, कफ, खोकला राहून जातो अडुळशाने. त्याचप्रमाणे याचा रस काढायचा आहे. याच्या रसामध्ये मध मिक्स करायचे आहे. समप्रमाणामध्ये रस आणि मध मिक्स करून तुम्ही जर ती जर घेताय, 3 ते 4 दिवस जर घेताय, 4 दिवसामध्ये कसल्याही प्रकारचा खोकला, कोरडा खोकला, सर्दीचा खोकला, कुठलाही खोकला 100% राहून जाईल. त्यासाठी अडुळशाच्या पानांच्या रसामध्ये समप्रमाणामध्ये मध टाकून मिक्स करून सकाळी उपवाशीपोटी, संध्याकाळी जेवणानंतर तुम्ही जर 2 टाईम ही घेताय 3 टाईम घेतली तरी चालेल, 2 टाईम जरी घेतली तरी चालेल. 2-3 टाईम जर 3 ते 4 दिवस जर घेतली तर तुमचा कोणताही खोकला पूर्णपणे बरा होऊन जाईल. तर बघा, याचा रस घेऊ शकता तुम्ही, याचा काढा करून घेऊ शकता, याच्या रसामध्ये मध मिक्स करून घेऊ शकता. खोकला असेल, कफ झालेला असेल, सर्दी असेल तर त्याच्यासाठी अडुळसा नावाच्या ह्या वनस्पतीचा खोकला, कफ, दम्यावर याचा उपाय होतो. तर ही वनस्पती बघा अशी असते. तुम्हाला इथे मी वनस्पती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, ही वनस्पती ओळखून आणि आपण आपला खोकला पूर्णपणे बरा करू शकता. कधी कधी खोकला राहतच नाही, पण अडुळशाच्या पाल्याचा रस किंवा मध आणि रस मिक्स करून घेतल्यानंतर तुमचा खोकला 100% राहून जाईल. कमीत कमी हे औषध तुम्हाला 7 दिवस घ्यावं लागेल, पथ्य पाणी सांभाळावं लागेल, तेलकट आणि गोड पदार्थ जास्त खाऊ नका. आणि ह्या अडुळशाच्या पाल्याच्या रसापासून, काढ्यापासून रसामध्ये मध टाकून असं जर तुम्ही घेताय तर तुमचा 100% खोकला, कफ आणि दमा पूर्णपणे बरा होईल. चला, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी आपल्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत राहील. चला थांबतो, उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.